बेडकीपाळा सीमा तपासणी नाक्याजवळ के केमिकलने भरलेला टँकर पलटी राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका थांबण्याचे नावच घेना गे गेल्या दोन तीन महिन्यात अनेक छोटे मोठे अपघात झाल्यात काही लोक किरकोळ जखमी झाले तर काहींना आपले प्राण गमावे लागलेत अशातच नवापूर येथे बेडकीपाळा सीमा तपासणी नाक्याजवळ महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागात केमिकलने भरलेला टँकर पलटी झाल्याने भीषण अपघात झाला आहे या अपघातात टँकरमधून केमिकल लीक होऊन रस्त्यावर वाहू लागल्याने मोठ्या प्रमाणात केमिकलच्या रस्त्याच्या बाजूला शेतात जात असल्याने शेतकरी अहवालदेल झाले आहेत घटनास्थळी महाराष्ट्र गुजरात सीमावरती नाकेबंदी करणारे पोलीस कर्मचारी असल्याने गुजरात व महाराष्ट्राचे पोलीस तात्काळ दाखल होऊन नागपूर सुरत महामार्गावरील वाहतूक थांबून पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आली यावेळी बॅरिकेटेस लावून रस्ता बंद करण्यात आला यात अपघात चालक किरकोळ जखमी झाला असून सुदैवाने टँकरमधील केमिकल ज्वलनशील नसल्याने मोठा अनर्थ टाळला आहे आपल्या ट्वेंटी फोर परिवर्तन न्यूजसाठी रसिक गावित नवापूर तालुका प्रतिनिधी